राष्ट्रीय दिव्यांग विकास महासंघ जिल्हा शाखा नंदुरबार यांच्या वतीने बोगस दिव्यांग प्रमाणपत्रधारक दोषी कर्मचाऱ्यांवर योग्य ती कारवाई होत नसल्याने नाईलाजाने दिनांक 19/1/2026 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्यात येणार असल्याबाबत माननीय जिल्हाधिकारी मिताली शेट्टी साहेब यांना निवेदन देण्यात आले. यावेळी दिव्यांग बांधवांच्या विविध प्रलंबित व महत्त्वाच्या मागण्यांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी राष्ट्रीय दिव्यांग विकास महासंघाचे पदाधिकारी श्री शिवाजीराव मोरे, राज्य उपाध्यक्ष श्री राजाभाऊ कुवर, जिल्हा अध्यक्ष श्री मंगेश वाघमारे, कर्मचारी महासंघ उपाध्यक्ष श्री कुंवरसिंग पराडके, जिल्हा कार्याध्यक्ष श्री अरविंद शिंदे, जिल्हा उपसरचिटणीस उपस्थित होते. त्यांच्या वतीने सदर निवेदन सादर करण्यात आले.
मिताली शेट्टी मॅडमांना आज उपोषणाबाबत निवेदन दिलेलं आहे. उपोषण का करावं लागतं आहे? बोगस दिव्यांग जे आहेत त्यांच्या चौकशी होत नाही आहे. त्याशा दिव्यांग कर्मचाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे. त्याच्यानंतर ज्या बिल्डिंग्स आहेत त्यांच्या चिकन स्टाईल त्यांच्या ॲक्सेस ॲडिट झालं पाहिजे. नंतर कलम 37, 38, 39, 40नुसार स्थानिक स्वराज्य संस्थांकडून दिव्यांगांचा 5% निधी वाटप करण्यात येत नाही, तो वाटप करणं बंधनकारक आहे. जे अधिकारी वाटप करत नाही अशांवर दंडात्मक कार्यवाही ही झाली पाहिजे, दप्तर दिव्यांगाची कार्यवाही झाली पाहिजे. त्याच्यानंतर केंद्रीय कायदा 2016 याची अंमलबजावणी दिसून येत नाही आहे. बहुतेक अधिकाऱ्यांना 2016चा दिव्यांग कायदा काय आहे तो माहीत नसल्यामुळे याच्यावर कार्यशाळा लावली गेली पाहिजे. त्याच्यानंतर तालुका स्तरावर नगरपालिका हद्दीत रात्रीचा निवारा दिव्यांगांसाठी उभारला गेला पाहिजे. त्याच्यानंतर महत्त्वाचा विषय, आमदारांना आमच्यासाठी निधी मिळतो. आमदार खासदारांनी 30 लाख रुपये दरवर्षी खर्च करणे बंधनकारक असताना हा खर्च होताना दिसत नाही आहे आणि तो कशासाठी खर्च केला ते आम्हाला कळवलं गेलं नाही किंवा ते झालं पाहिजे. हा 30 लाख खर्च करणं अतिआवश्यक आहे. त्याच्यानंतर शासकीय निमशासकीय इमारतींचे चढउतारची जी अडचणी आहे त्या या लक्षात घेतल्या गेल्या पाहिजेत. दिव्यांगांना स्वयंरोजगारासाठी तयार गाळे व 200 स्क्वेअर फूट जागा देणं बंधनकारक आहे. तरी या विविध मागण्यासाठी आज आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे आणि येणाऱ्या 19 तारखेला 19/1/2026ला आमचं आंदोलन होणार आहे, उपोषण होणार आहे. तरी सर्व यांनी लक्षात घेऊन हे करावं. त्याच्यानंतर या आंदोलनासाठी जिल्ह्यातून दिव्यांग बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, कारण हे आमच्या अडचणी आमच्या मागण्यांवर आंदोलन आहे आणि म्हणून आपण जास्तीत जास्त मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी विनंती सर्व दिव्यांग बांधव. नमस्कार.